आई संघटना महाराष्ट्र राज्य. आई संघटना ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये समाजातील शोषित, पीडित समुदायातील कुठल्याही घटकावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम आई संघटनेचे पदाधिकारी करत असतात. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन आई संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे. आई संघटनेचा अहवाल बघून, काम बघून आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा बहुजन क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना यथोचित मानसन्मान देऊन सन्मानित केला आहे. तरीही या कार्यक्रमासाठी आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी अहिल्यादेवी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहायचं आहे. उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा देखील वाढवायची आहे. यासाठी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी स्वतः सर्व पदाधिकाऱ्यांना येण्यासाठी आग्रह धरलेला आहे. तरी सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. तसेच आई संघटनेच्या वतीनं बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंद पट्टेकर साहेब तसेच सूर्यकांतजी भालेराव साहेब यांच्या आदेशाने आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांना कार्यक्रमाला सन्मानित करण्यात येणार आहे. तरी संपूर्ण आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मनापासून आभार.